अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू होत आहे, अगदी काही तास राहिले आहे. नवीन वर्षात प्रत्येकजण काहीतरी ठरवत असतं, पण आपण सगळे स्वामी भक्त दत्तभक्त बघणार आहोत की नवीन वर्षाची सुरुवात ही कशी करायची आहे, कोणत्या संकल्पाने करायची आहे आणि ह्या दिवशी नवीन वर्षाचा सुरुवात ही ह्या दिवशी काय काय कार्य करायचे आहे, सेवा करायची आहे. कारण ज्यावेळेस आपल्यासोबत कोणी असो अगर नसो, पण स्वामी महाराज ह्या हवेत. वर्षाची सुरुवात स्वामी कृपेने जर झाली ना, तर शेवट नक्की स्वामींच्याच आशीर्वादाने होणार आहे. ह्यासाठी खूप महत्त्वाचं असतं स्वामींच्या आपल्यावर आपली कृपा होण्यासाठी. तर आपण बघणार आहोत की प्रत्येकजण बघतं की नवीन वर्षाची सुरुवात किंवा आता 2025 संपत आहे, तर याची आजचा शेवटचा दिवस आहे, तो वेगवेगळ्या पार्टी करून करतं किंवा केक कापून करतं. पण खरंच आपल्या सर्वांवर स्वामींची खूप कृपा आहे. महाराजांनी आपल्यासाठी खूप काही केलं, खूप दुःख संकट त्रास सगळा दूर केला, इडापिडा दूर केली आणि आयुष्यात भरभराट दिली. तुम्ही वर्षाचा पहिला दिवस आठवा आणि आत्ताचा दिवस आठवा, खूप काही चांगल्या गोष्टी घडल्या. विघ्न असेल तर विघ्न टळलेलं आहे फक्त स्वामींमुळे. याचबरोबर येणारं 2026 वर्ष आपल्याला केक कापून अगरबत्ती मेणबत्ती करून नाही करायचं, तर आपल्याला नवी सुरुवात. बघा किती आनंदाचा दिवस आहे की नवीन वर्ष हे गुरुवारीच येणार आहे. म्हणजे गुरुवारी नवीन वर्षाची पहिली तारीख ही गुरुवारी असल्यामुळे अतिशय आनंदाचा दिवस आहे. हा दिवस आपल्याला दाखवून देतो की गुरुची आपल्यावर किती कृपा आहे, स्वामींची दत्ताची आपल्यावर किती कृपा असणार आहे, हे ह्या दिवसाचं महत्त्व आहे. ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल ना, तर मूर्तीला आपल्याला स्वच्छ आपल्याला अभिषेक करायचा आहे. मूर्तीवर स्वामी महाराजांचा नाम जप, स्वामींना आवडणारं पवमान सूक्त, त्याचबरोबर स्त्री सूक्त, पुरुष सूक्त आपल्याला हे म्हणून अभिषेक घ्यायचा आहे. घरात एक छान वातावरण, प्रसन्न वातावरण ठेवायचं आहे. याच्यानंतर आपल्या घरात जर स्वामींचा फोटो असेल तर स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा आहे. स्वामींचा अखंड नाम जप ह्या दिवशी घरात तुम्ही मोबाईलमध्ये लावा किंवा मंत्रजप युनिट असतं बघा, त्यामध्ये कंटिन्यू नामजप चालू असतं. तुमच्या मनात कुठल्याही प्रकारचे वाईट विचारच काय, कुठलेही विचार येणार नाही. कारण की महाराज असं असतात ना महाराजांच्या सेवेत की तुम्ही जेव्हा सेवेत येतात, जेव्हा सेवा करतात, ह्या दिवसापासून महाराज तुमच्या, जेव्हा महाराज तुमचा विडा उचलतात ना, कितीही संकट आणि अडचण येऊ द्या, महाराज तुम्हाला कधीही एकटं सोडत नाही. त्यातून तुम्हाला तारतातच, पण ते तुमच्यासोबत असल्याची जाणीवसुद्धा ते तुम्हाला करून देतात. यासाठी नामजप तेवढाच महत्त्वाचा आहे. आपली नित्याची देवपूजा झाल्यानंतर सूर्य आपल्याला उगवत्या सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचा आहे. या दिवशी पाण्यामध्ये थोडंसं हळद टाकायची, चिमूटभर हळदीने, आणि ओम ह्रीं घ्रूं ह्रीं सूर्य आदित्य श्री ह्या मंत्राने या मंत्राने आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचंय, उंबरठ्याला हळदीचं लेपन लावायचंय. हे झालं आपलं नेहमीचं. पण याचबरोबर नवीन वर्षाची सुरुवात दारात धूप दीप लावून करायची आहे, रांगोळी घालून करायची आहे. घरातील फरशी आपण अगोदरच स्वच्छ पुसून घ्यायची आहे. ह्या दिवशी पुरुषांनीच घरातील सर्वांनी लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत एक संकल्प करायचा आहे की महाराजांना विनंती करायची की महाराज, आजपासून माझ्याकडून काही ज्या चुका झाल्या किंवा ज्या नकळत घडल्या त्या तुम्ही माफ कराव्या, पण आज आत्तापासून तुम्ही माझे गुरु आहात, परमगुरु आहात, सद्गुरू आहात. तुम्ही माझ्या आयुष्याचा कार्यभार जसा उचललाय तसंच माझ्याकडून सेवाही करून तुम्हीच घ्या. हे खूप महत्त्वाचं असतं. 3 अध्याय 11 माळी बोलण्यापुरतं खूप सोपं आहे, खूप सोपी सेवा आहे, साधी सेवा आहे. करणं हे तेवढंच महान खूप अवघड असतं, कारण की आपण करत नाही तर ते करून स्वामी महाराज घेतात. बोलण्याचा उद्देश तुम्हाला कळतोय, घसा बसलाय. पण ह्या सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? स्वामींची सेवा. स्वामी महाराज सेवा करून घ्या, संकल्प सोडायचा आहे. तुम्ही केंद्रात जायचंय, ह्या दिवशी आवर्जून सर्वांनी केंद्रात जायचंय. महाराज तुम्ही आत्तापर्यंत जसे सोबत होते तसं ह्या वर्षात माझ्याकडून तुमची सेवा घडू द्या, तुम्ही सोबत राहा, तुमचा नामजप घडू द्या, हे म्हणायचंय आपल्याला. स्वामींच्या दरबारात, केंद्रात, मठात स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ घ्यायचंच आहे. ज्यांना जाणं शक्य नाही त्यांनी असं समजू नका की महाराजांसमोर मी नाही गेले. आपल्या घरात महाराजांचं वास्तव्य आहे. फोटो समोर, मूर्तीसमोर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत हे वाचनच करायचं आहे, 1 ते 21 अध्याय. त्याचबरोबर 11 माळी ह्या जप झाल्याच पाहिजे. रोज असा मनाचा निश्चय करायचा का काही हो, 3 अध्याय वाचन झालेच पाहिजे, 11 माळी झाल्याच पाहिजे. आयुष्यात तुमच्या किती कामं चालू आहेत, किती संकट आहेत, तुमच्या मनात काय काय विचार चालू आहेत, किती तुम्ही प्रश्न पडलेले आहेत, काय तुम्हाला हे करायचंय ते करायचंय, तुमच्या मनाची जी चलबिचल आहे ना, तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होण्याची इच्छा आहे ना, कष्ट करण्याची तयारी, तर ते फक्त आणि फक्त महाराज बघतायत. तुम्ही जेव्हा 3 अध्याय 11 माळी घेता, महाराज त्या क्षणी तुमचं काम पूर्ण करण्यासाठी लागतात. मग तुम्ही आज घेतलं, उद्या नवीन वर्षाची सुरुवात केली, परत 2 दिवस बघितलं नाही, असं नाही. एक निश्चय करायचा, किती काही झालं 10 मिनिट स्वामी महाराजांसाठीच द्यायचे. रोजचे 11 मिनिट असं म्हणतात, रोजचे 11 मिनिट जो सेवेकरी स्वामी महाराजांसाठी देतो ना, त्याच्या आयुष्याचं खऱ्या अर्थाने सोनं होतं. आणि जो स्वामी सेवेत आला त्याला कधीही कधी पश्चाताप झाला नाही की मी स्वामींची सेवा करतो आणि स्वामींच्या सेवेत आलो, कारण महाराज त्याच्यावर अशी वेळ कधीच येऊ देत नाही. म्हणून सांगते, स्वामींवर विश्वास ठेवा. किती संकट असू द्या, किती अडचणी असू द्या, वर्षाची सुरुवात किती गोड असली तरी शेवटपर्यंत काय होईल माहिती नसतं, कुणालाच माहिती नसतं. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाईवरता मी पणाची नसेची. यामुळे दत्तांची असेल, स्वामींची असेल, आपल्याला आपण खूप भाग्यवान आहोत की आपण 2026 बघतोय. विचार करा, आकुर्डी केंद्रामध्ये मागच्या गुरुवारी माझ्याकडून अचानक महाराजांच्या दरबारी जाणं झालं. महाराजांनी बोलावल्याशिवाय कोणाचं येणं होत नाही. पण त्यावेळेस नितीन दादा म्हणजे गुरुमाऊलींचे पुत्र यांनी उज्जैन येथे घडणाऱ्या राष्ट्रीय सत्संगाचं माहिती दिली. तर त्यांनी असं सांगितलं की 2030 पर्यंत कितीही 50% लोक हे कमी असणार आहेत, लोकसंख्या कमी होणार आहे. का का आपत्ती, विपत्ती, नैसर्गिक कोणत्या ना कोणत्या कारणामुळे खूप मोठं विनाश आपल्या जगावर येणार आहे, पृथ्वीवर येणार आहे. पण जो कोणी स्वामींची सेवा करतो ना त्याच्यावर अजिबात येणार नाही. मग मी तेच सांगते, आपल्याला आत्ताची वेळ आहे, जी वेळ आहे ना, आपण म्हणतो आता खूप सगळं चांगलं चाललंय, पुढच्या क्षणाला काय होणार आहे माहिती आहे का? नाही माहिती. हे फक्त स्वामी महाराजांना माहिती आहे. घरातून बाहेर पडलेल्या व्यक्ती घरात सुखरूप येण्यासाठी फक्त स्वामी महाराजच आहेत. म्हणून सांगते, घरात फोटो असला, मूर्ती असली, स्वामी चरित्र वाचायला सुरुवात करायची. उद्या एक पाठ झालाच पाहिजे. उद्यापासून 3 अध्याय 11 माळी झालेच पाहिजे. एक नियम ठेवायचा, सकाळी सेवा करायची का संध्याकाळी? सकाळी केली तर घरातील सगळ्यांनी बसून सेवा करायची. संध्याकाळी सकाळी केली तर ठीक आहे, नाही तर संध्याकाळी बसले 7 वाजता बसायचं. महाराजांची आरती झालीच पाहिजे. महाराजांना रोज रोज जे खातो आपण, चहा पितो, दूध पितो, चहा चपाती खातो, काही खाऊ द्या, वडापाव खातो, समोसा खातो, घरी आणून जे काही करतो ते महाराजांना नैवेद्य ठेवलाच गेला पाहिजे. 2 मिनिटं नैवेद्य दाखवा, ते घरात जिवंत आहे. जिवंत असल्याचं उदाहरण महाराज तुम्हाला स्वतः देतील. कारण महाराजांना नैवेद्य ज्या घरात जातो त्या घरात कधी अन्नाचं कमी पडत नाही आणि त्या घरातून महाराज कायम सत्कार्य करून घेतात. कारण सत्कार्य म्हणजे फक्त सेवा नाही, तर ती चांगले कार्य म्हणजे जिथे समाजकार्य केलं जातं, जिथे अन्नदान केलं जातं आणि जिथे अन्नाची कधीच कमी पडत नाही तिथे महाराज स्वतः संरक्षण करते असतात. ज्या ज्या घरात स्वामी आले त्या त्या घराचं कधीही कल्याण झालेलं बघा तुम्ही, कधीच असं त्यांचं वाईट झालं असं नाही. त्या त्या घरात महाराजांनी खूप भरभरून दिलं. ह्या दिवशी महिलांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ झालाच पाहिजे. गुरुवार आहे, राहू काळात वाचा, इतर पावल्या वेळेत वाचा, पण दुर्गा सप्तशतीचा पाठ हा झालाच पाहिजे. आरती झालीच पाहिजे. नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही पुरणपोळी करा, वरण भात करा, तुम्हाला जे आवडेल ते करा. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून करा, गुलाबजामुन करून करा, खीर दाखवून करा, पण महाराजांना नैवेद्य दाखवायचाच आहे. रोज आपल्या सकाळ संध्याकाळ जे काही खातो ते दाखवायचंच आहे. घरातून बाहेर जाताना महाराज आजपासून असा नियम लावायचा नवीन वर्षाचा की तुम्ही माझ्यासोबत चला. घरातून छोटा मुलगा बाहेर जातोय स्कूलमध्ये किंवा घरातला करता पुरुष करती स्त्री घरातून बाहेर जाते, कामासाठी जाते, बाजारासाठी जाते, महाराज तुम्ही घरातून तुम्ही माझ्यासोबत चला.
असा संकल्प आपण करायचा आहे. पहिल्या दिवशी सवय नाही आहे, तुम्ही 21 दिवस नवीन वर्षाची जी सुरुवात आहे ती 21 दिवस करून पहा. तुमच्या मागे असंख्य अडचणी आहेत, असंख्य त्रास आहेत, इच्छा पूर्ण होत नाहीये, खूप काही कामं अडलेले आहेत. महाराजांना विनंती करा आणि त्यांना सांगा आम्ही तुमचे सेवेकरी आहोत, तुम्ही आमच्याकडून ही सेवा करून घ्या. 108 दिवस 108 स्वामी चरित्राचा जो पाठ कराल ना त्याच्यावर महाराजांची अखंड कृपा राहते. असं नाही का तोच पाठ करेल आणि त्याच्यावर कृपा राहील, बाकीच्यांच्यावर नाही राहणार. 108 पारायण जो करतो त्याचं कुठलंही अडलेलं काम हे पूर्ण होतच. जसं 3 अध्याय 11 माळे आपल्यासाठी एक ऊर्जेचा स्रोत आहे, जो आपले कामं रोजची रोज पूर्ण करतात, ते महाराज आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. याच्यासाठी स्वामींच्या सेवेने आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरात लक्ष्मी अखंड राहण्यासाठी लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, कुबेर मंत्र याचे एक एक माळ, कुबेर मंत्राची 24 वेळा आणि 16 वेळा श्री सुक्त झालंच पाहिजे असा नित्य नियम लावायचा आहे. कालभैरवाष्टक हे वाचून झालंच पाहिजे. कालभैरवाष्टक हे आपल्यावर कुठल्याही प्रकारचं संकट आणि अडचणी येऊ नये, शत्रुपीडा दूर होण्यासाठी कालभैरवाष्टक असतं. याच्यासाठी हे पठण करायचं आहे. बघा, प्रत्येकजण वेगवेगळ्या अर्थाने सेवा करतो, पण मला नक्कीच विश्वास आहे की जे स्वामी भक्त आहेत, जे दत्त भक्त आहेत, नक्कीच ह्या नवीन पद्धतीने आपल्या सगळ्यांना सेवा सुरू करायची आहे. तर येणारा नक्कीच 2026ची सुरुवात जशी चांगली झाली ना तशी शेवट पण नक्कीच चांगलं होणार आहे. महाराजांच्या हातात असतं काय चांगलं करायचं काय नाही. महाराज सगळं देणार, फक्त विश्वास ठेवा. आजच्या पुरतं इतकंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथंच थांबवते. तर नवीन वर्षाच्या सर्व स्वामी भक्तांना व दत्त भक्तांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.